मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग दोन. विराजच्या कुटुंबात फक्त त्याचे वडील आणि एक मोठी बहीण सोनिया आहे. सोनिया तिच्या भावासारखी खरोखरच एक छान आणि आनंदी मुलगी आहे. ती दोन मुलांसह विवाहित मुलगी आहे. देवाचे आभार, लग्न समारंभ अखेर संपला. माझी पाठ आता खूप दुखत आहे. रुक्षीनंतर आम्ही गाडीने कुलकर्णी निवासाकडे निघालो. घर मोठे आहे, पण बाबांच्या घरापेक्षा मोठे नाही. काही रीतिरिवाजानंतर मी सर्व गोंधळातून मुक्त झाले. सर्व गोंधळानंतर सोनिया मला विराजच्या खोलीत घेऊन जाते. ती खोली खरोखरच प्रशस्त पण आरामदायी आहे. खोलीच्या मध्यभागी एक मोठा किंग साईज बेड आहे. डावीकडे बाथरूममध्ये जाणारा एक दरवाजा आहे. दुसऱ्या बाजूला वॉर्डरोबसाठी एक छोटीशी जागा होती. खोलीच्या उजव्या बाजूला एक मोठी दरवाजा आकाराची खिडकी आहे, जी आता राखाडी रंगाच्या पडद्यांनी झाकलेली आहे, ज्या भिंती सर्व क्रीमी रंगाने रंगवल्या आहेत. त्यामुळे त्याची शोभा आणखी वाढली आहे. दूरचा कोपरा एका सोफ्याने व्यापला. बेडच्या मागे भिंतीवर विराजचा एक मोठा फोटो फ्रेम लटकलेला आहे. खोली साधी पण सुंदर आहे. सोनिया माझा लेहंगा उचलण्यास मदत करते आणि मला बेडवर बसवते. लग्नासाठी नेहमीप्रमाणे खोली अजिबात सजवलेली नाही. मी सोनियाकडे हसले आणि बेडच्या मुकुटाला माझी पाठ टेकवली. बरं, विराजला फुलांच्या वासाची ॲलर्जी आहे म्हणून मी खोली सजवू शकले नाही. ती माझ्या न विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर घाबरलेल्या हास्याने देते. ठीक आहे, मी हसून चमकले. फुले कोणाला आवडत नाहीत. तो एक विचित्र माणूस आहे, किंवा कदाचित त्याला हे सर्व नको असेल, कारण त्याला जबरदस्तीने हे लग्न करायला लावले आहे. काजल, तू खूपच सुंदर दिसतेस. माझा भाऊ आज बेशुद्ध पडेल. ती माझ्याकडे डोळे मिचकावते आणि मी पूर्ण विफळते. आणि तुझ्या भावाने माझं आयुष्य नरक बनवण्याचा कट रचला आहे. मी तिला माझा भन्नाट बनावट हास्य दाखवत मनात म्हणाले. ती जाण्यापूर्वी तिने मला विचारलं की मला काही हवंय का. मी फक्त नाही म्हटलं. मला हा ड्रेस काढून टाकायचा आहे आणि तिने लवकरात लवकर निघून जावं असं मला वाटतं. मला चुकीचं समजू नकोस, पण मला जड ड्रेसेस सहन होत नाहीत. ते मला गुदमरायला लावतात. मी उठून माझ्या सुटकेसकडे जाण्यापूर्वीच दार किंचित उघडते आणि तो माणूस उघडतो, ज्याला मी दुर्दैवाने आता माझा नवरा म्हणते. तो थकलेला दिसत आहे. वॉर्डरोब एरियाकडे जाण्यापूर्वी तो माझ्यावर एक जीवघेणा हल्ला करतो. छान, आता मला तो बाथरूम मोकळं होईपर्यंत वाट पाहावी लागेल. तोपर्यंत मी आळशीपणे माझे दागिने काढते. किती आराम. मी दागिने बाजूच्या टेबलावर ठेवले. आता माझ्या पलंगावरून उतरा. एक खोल दृढ आवाज माझ्या कानावर आदळतो, ज्यामुळे मी माझ्या बांगड्या काढणे थांबवते आणि माझ्या नवऱ्याच्या दिशेने पाहते, जो माझ्याकडे रागाने पाहत आहे. त्याचे डोळे माझ्यावर खंजीर झाडत आहेत. का? हा बेड तू बनवलास की त्यावर तुझे नाव आहे? मी उलट उत्तर दिले.
सुरुवातीला त्याचे डोळे काळे पडतात आणि तो माझ्याकडून उत्तर मिळेल अशी अपेक्षा नसल्यासारखे भुवया उंचावतो, पण लवकरच त्याचे ओठ वर करून एक हास्य निर्माण करतो. तर तुला तोंड आहे. तू ज्या पद्धतीने प्रत्युत्तर the less ते मला आवडले. मी गोंधळून कपाळ वर केले. त्याला अचानक काय झाले? मी मागे हटले तेव्हा मला दिसले की तो माझ्याकडे येत आहे आणि माझ्या चेहऱ्यावर त्याचा हास्याचा भाव आहे. तो त्याचे दोन्ही हात दोन्ही बाजूला ठेवतो. त्याचा चेहरा माझ्या इतका जवळ आहे की मला थोडासा श्वास येतो. मला कळलेच नाही की तू खरोखर सुंदर आहेस. त्याचा आवाज कुजबुजण्यासारखा आहे. तो माझ्या केसांच्या डावीकडचे भाग जाणूनबुजून धरतो आणि माझ्या कानामागे ओढतो आणि त्याच्या उबदार स्पर्शाने मी थरथर कापते. मला काही समजण्याआधीच मी बेडवरून झटकन खाली पडले आणि आश्चर्याने डोळे मोठे करून त्याच्या बाजूला उभी राहिले. विराजचे हास्य अधिकच खोलवर जाते आणि तो बेडवर झोपतो जिथे मी आधी बसले होते. त्याने फक्त तुझा हात धरला आणि तुला बेडवरून उठवलं आणि तू काहीही करू शकली नाहीस काजल. मी तुझ्यावर निराश आहे. अरे मूर्ख, तू स्वतःला काय समजतेस? मला तुझी आणि तुझ्या बेडची पर्वा नाही. मी ओरडले आणि बाथरूमकडे वळले. माझ्या विधानावर तो हसत असल्याचे मला ऐकू येते आणि माझा राग आणखी भडकतो. तुमचे काम लवकर करा आणि लाईट बंद करा. मला झोपायचं आहे. तो मला त्याला आणखी शाप देण्याचा आदेश देतो. मी माझ्या सूटकेसमधून पटकन एक साधा शर्ट आणि पॅन्ट काढते आणि ते बदलते. आता प्रश्न असा आहे की मी कुठे झोपू? सोफा, पण त्यामुळे माझी पाठ दुखेल. सोनिया आणि मिस्टर आदेश इथे उपस्थित नसतात तर मी दुसऱ्या खोलीत गेले असते. आता सोफा एकमेव पर्याय उरतो. मी बेडवरून उशी उचलते. फक्त लाईट बंद कर, तो पुन्हा ओरडतो, पण यावेळी त्याचा आवाज थोडा झोपाळू होता. मी बडबडते आणि सोफ्याकडे जाण्यापूर्वी लाईट बंद करते. सकाळी मला पाठीच्या तीव्र दुखण्याने जाग येते. मी माझ्या फोनवर वेळ पाहते. सकाळचे सात वाजले होते. बाबा कधीही येणार होते. मला आधीच उठायला हवे होते. माझी नजर आपोआप बेडकडे गेली. विराज अजूनही झोपलेला आहे. तो जागी असतानाच्या अगदी उलट दिसतोय. मी आधी काय विचार करत होते ते बघून डोळे मिचकावले आणि पाठ ताणून उठले आणि आंघोळ करण्यासाठी वॉशरूमकडे चालत गेले. आंघोळीनंतर मी पांढरा पॅन्ट, एक साधा पांढरा लांब शर्ट घातला. मला पुन्हा जड कपड्यांचा गोंधळ घालायचा नाही. मला असे कपडे कधीच आवडले नाहीत. ते मला गुदमरतात आणि वरील सर्व गोष्टी मला शोभत नाहीत. मी थोडासा मेकअप करते आणि खोली बाहेर पडते. काल रात्री आजूबाजूच्या काहीही न पाहता मी खूप थकले होते, पण आश्चर्य म्हणजे घर खरोखरच सुंदर आहे. मला तहान लागली होती म्हणून मी स्वयंपाकघर कुठे आहे याचा विचार करत खाली चालत गेले. कदाचित सोनिया अजूनही झोपली असेल. मी स्वयंपाकघर शोधत असताना घराभोवती नजर टाकते. मुख्य लाउंजमध्ये एक भिंत आहे जिथे विराजच्या कुटुंबाचे फोटो टांगलेला आहेत. स्वयंपाकघर दिसल्यानंतर मी त्या दिशेने चालत गेले, जिथे तिथे काम करणारी एक मोलकरीण दिसली. नमस्कार मिसेस कुलकर्णी, तुम्हाला काही हवे आहे का? ती हसत हसत मला विचारते. हो, मला पाणी हवे आहे आणि तू मला काजल म्हणू शकतेस, मी तिच्या मागे खुर्चीवर बसत म्हणाले. तिने मान हलवली आणि पाण्याची बाटली घेण्यासाठी फ्रीज उघडला. तिने एका ग्लासमध्ये पाणी ओतले आणि मला दिले.
येथे मिसेस, माझा अर्थ काजल मॅडम आहे. ती मला पाणी देताना म्हणते. खूप खूप धन्यवाद. मी तिच्या हातातून ग्लास घेत उद्गारले. अरे काजल, तू आधीच जागी आहेस? मला सोनियाचा आवाज ऐकू येतो. मी मागे वळून पाहिले तर ती स्वयंपाकघरात माझ्या दिशेने चालत येत होती. पण तू इतकी साधी वेशभूषा का करतेस? तू एक नवविवाहित वधू आहेस. तुला काहीतरी जड आणि रंगीबेरंगी घालायला हवे. मी काय घातले आहे हे पाहून ती भुवया उंचावते. नाही सोनिया, मी जड कपडे घालू शकत नाही. आधीच पुरेसे चांगले आहे. नाही, तू माझ्यासोबत येतेस. उठवते आणि माझा हात धरते आणि मला तिच्यासोबत ओढते. ती मला पुन्हा त्याच्या खोलीत घेऊन जाते आणि दार उघडते. खोली रिकामी दिसते. विराज कदाचित आंघोळ करत असेल. सोनिया कपाटाकडे जाते आणि ती एक अलमारी उघडते. माझे कपडे न सापडता ती गोंधळून माझ्याकडे पाहते. अरे देवा, मी माझे कपडे कपाटात ठेवलेले नाहीत. ते अजूनही माझ्या सूटकेसमध्ये आहेत. सोनिया, माझे कपडे अजूनही माझ्या सूटकेसमध्ये आहेत, मी उत्तर दिले आणि ती गोंधळून कपाळ वर करते. ती खोलीच्या कोपऱ्यात असलेल्या माझ्या सूटकेसकडे जाते आणि काही वेळाने ती भरतकाम केलेला एक जड ड्रेस काढते. वाह! तिने माझ्या सगळ्या कपड्यांपैकी सर्वात जड ड्रेस निवडला आहे. ती मला ड्रेस देते तेव्हा मी ओरडते. मी काहीतरी बोलणार इतक्यात विराज बाथरूममधून टॉवेल घालून बाहेर आला. अरे, मी जाते, सोनिया म्हणते आणि माझ्याकडे डोळे मिचकावते. अरे, ही मुलगी. मी विराजकडे पाहते. त्याच्या ओल्या केसांमधून पाणी टपकत आहे. तो खूपच देखणा आहे यात शंका नाही. त्याचे शरीर खूप स्नायूंनी भरलेले आहे आणि सुबक आहे. तो इतका उंच आहे की मला त्याला पाहण्यासाठी माझे डोके वर करावे लागते. टाळ वाजवत आहोत ना? मी अचानक माझ्या विचारांमधून बाहेर पडले. मी काय विचार करत होते? श. त्याचे बर्फाळ निळे निळे डोळे माझ्यावर स्थिरावले असताना तो हसत होता हे मी पाहिलं. माझ्या चेहऱ्यावर लाली आली. काय रे? मी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला आणि बाथरूमकडे धाव घेतली. तेव्हा त्याने माझे मनगट धरले आणि मला त्याच्या जवळ आणले. आपल्यातील नातं फक्त तुझ्या आणि माझ्यामध्येच राहावं. जर तू हे कोणाला तोंड उघडण्याचा प्रयत्न केला तर मी तुला सोडणार नाही. समजलं? तो मोठ्या आवाजात विचारतो. जर मी नाही केलं तर मी तुझ्या वडिलांना सांगेल आणि ते नक्कीच तुला फटकारतील, कारण त्यांनीच मला तुझ्याशी लग्न करायला लावलं होतं. मी हसून उत्तर दिले. मी त्या मी त्याचा हट्टीपणा गायब होताना पाहिला. तो त्याचा जबडा घट्ट धरतो आणि माझ्या मनगटावरची पकड अधिक घट्ट करतो. तुमच्यात हिंमत आहे, मला कळतंय. बरं, सर्वप्रथम तुम्ही त्याला काहीही सांगू शकत नाही, कारण आपण उद्या न्यूयॉर्कला जात आहोत. आणि शेवटी तो त्याच्या एकुलत्या एका मुलाला काही सांगणार नाही, कारण मी त्याच्या मालमत्तेचा एकमेव मालक आहे, तो म्हणतो आणि माझ्यावरील त्याची पकड सैल करतो. हो, मी विसरले. त्याच्या वडिलांनी त्या दिवशी सांगितले होते की लग्नानंतर लवकरच मला त्याच्यासोबत न्यूयॉर्कला जावे लागेल. मी आता पूर्णपणे तोट्यात आहे. मी तिथे त्याच्यासोबत एकटी असेन आणि तो माझ्याशी काहीही करण्यास मोकळा असेल.
अरे देवा, मी स्वतःला कुठे घेऊन आले आहे? मी बाथरूमकडे धावण्यापूर्वी बडबडले. मी ते ऐकलं आहे, तो ओरडतो. मीही तुझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न केला नाही, गाढव. मी त्याच्यावर जीभ ठेवली आणि नंतर जोरात दार बंद केलं. माझ्या बाबांना येताना पाहून मी आनंदाने हसते. बाबा, मी त्यांना घट्ट मिठी मारली. मला तुमची खूप आठवण येत होती. माझी मुलगी कशी आहे? ते मिठीत ओढून विचारतात आणि माझ्या चेहऱ्यावर हात ठेवतात. मी ठीक आहे बाबा, पण तुमची खूप आठवण आली, मी म्हणाले. मी पाहिलं की विराज माझ्या टिपणीवर डोळे फिरवत आहे. इतक्या लवकर? आता तुलाही न्यूयॉर्कला जावे लागेल. ते हसतात. माझे बाबाही नाश्ता आणतात. लग्नाच्या पहिल्या दिवशी वधूच्या कुटुंबाने नाश्ता आणणे हा एक विधी आहे. बाबा माझ्या सासऱ्यांशी बोलू लागतात. विराज देखील फोन येण्याचा बहाणा करून निघून जातो. मी सोनियासोबत एकटीच राहिले होते. सोनिया, तू तुझ्या मुलांना का नाही आणलेस? मी तिला विचारते. अरे, आशुतोष म्हणतो की ते मला त्रास देतील, कारण मला तुमच्या लग्नाची सर्व व्यवस्था करायची आहे, म्हणून ते त्याच्यासोबत आहेत. तुम्ही लोक गेल्यावर मीही उद्या घरी परत जाणार आहे. ती हसते. मी उत्तरात मान हलवली. ती खूप गोड आहे आणि मला तिची नक्कीच आठवण येईल. बाबा लवकरच निघून गेले. आता मला खूप एकटे आणि दुःखी वाटत होते. मला त्यांच्यापासून तीन महिने दूर राहावे लागेल. अचानक मला आठवतं की माझ्या हृदयरोगासाठी औषधे घेतले नव्हते. मी माझ्या गोळ्या जिथे ठेवल्या होत्या त्या खोलीकडे धाव घेते. हे बरं नाहीये. मला वेळेवर औषधं घ्यायचं लक्षात ठेवायला हवं. माझ्या हृदयाला डोसमध्ये उशीर सहन होत नाही आणि मला लगेच वेदना होऊ लागतात. मी दार उघडणारच होते तेवढ्यात मला विराजचा मंद आवाज ऐकू आला. पण तो आवाज मला ऐकू येईल इतका मोठा होता. मी त्याच्याशी लग्न केलं कारण माझे वडील मला जबरदस्ती करत होते की जर मी त्याच्याशी लग्न केलं नाही तर ते मला त्यांची मालमत्ता देणार नाहीत आणि ती फक्त एक श्रीमंत धूर्त मुलगी आहे जी तुमच्या जवळचीही नाही, ती माझ्या प्रकारचीही नाही. मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो आणि तुझ्याशी लग्न करेल. माझे वडील त्यांची सर्व मालमत्ता मला मिळाल्यावर मी तिला घटस्फोट देईन. माझ्यावर विश्वास ठेव. त्याचे बोलणे ऐकताना माझ्या डोळ्यातून अश्रू वाहतात. मला जाणवते. मला माहीत आहे की तो माझ्याशी लग्न करू इच्छित नाही. त्याला मी आवडत नाही. पण जेव्हा त्याला जे हवं आहे ते मिळालं तेव्हा तो मला घटस्फोट देईल. तो मला खेळण्यासारखे समजतो आणि त्याच्या हृदयात दुसरेच कोणीतरी आहे. अचानक माझ्या छातीत प्रचंड वेदना जाणवू लागल्या. कानातून गरम अश्रू येऊ लागले आणि सगळं अस्पष्ट होऊ लागलं. तेव्हा मी माझं हृदय दाबलं. अचानक दार उघडल्यावर तो बाहेर आला आणि मी घाबरले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.